मासिक पाळी हा प्रत्येक महिलेसाठी एक शरीरातली नॉर्मल प्रक्रिया आहे. पण या काळात बऱ्याच महिलांना पोटदुखी, कंबरदुखी अशा अनेक वेदनादायी समस्या निर्माण होत असतात. या काळात महिलांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यायला हवी असा सल्ला डॉक्टरांकडून नेहमी दिला जातो. आहारावर लक्ष देणं, व्यायाम, स्वच्छता आणि विश्रांती फार महत्त्वाची असते. दरम्यान बऱ्याच महिलांना अस्वच्छतेमुळे वेगवेगळे आजार उद्भवतात. भारतात महिलांना मासिक पाळीतील अस्वच्छतेमुळे वाढलेल्या आजारांचा टक्का देखील वाढताना दिसतोय. या समस्यांवर बोलताना आपण पाळी दरम्यान कपडा वापरतो, सॅनिटरी पॅड वापरतो की menstrual cup वापरतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान मासिक पाळीत महिलांनी आरोग्याची काळजी कशी घ्यायला हवी आणि कप वापरायला हवा की कपडा योग्य असतो की सॅनिटरी पॅड, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वच्छतेच्या बाबतीत विचार करायचा झाला तर कपडा सॅनिटरी पॅडपेक्षा menstrual cup हा नेहमीच चांगला आणि फायद्याचा असतो असं म्हटलं जातं. डॉक्टरांकडून देखील menstrual cup वापरण्याचा सल्ला दिला जातो. आता menstrual cup म्हणजे नेमकं काय? menstrual cup हा लहानसा सिलिकॉन किंवा रबरचा कप असतो जो महिलांनी पाळीच्या काळात वापरायला हवा असं डॉक्टरांकडून सांगितलं जातो. हा कप पॅड्स किंवा टर्म्सच्या तुलनेत पर्यावरणास अनुकूल असतो आणि एक वेळ वापरल्यानंतर तुम्हाला परत त्याचा रियूज करता येतो. नेमकं आता याचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. मासिक पाळी सॅनिटरी पॅडच्या तुलनेत हा कप एक पर्यावरणासाठी सुरक्षित पर्याय मानला जातो. हा कप दोन ते तीन वर्षासाठी वापरता येतो. menstrual cup लवकर खराब होत नाही आणि तो अनेक वर्ष वापरता येतो. वारंवार एकच कप वापरता येत असल्याने कचरा देखील कमी होतो, जो निसर्गात सहजच विघटित होऊ शकत नाही. सॅनिटरी पॅड्सच्या तुलनेत एकच कप अनेक वर्ष वापरता येत असल्याने दर महिन्याला लागणारे पैसेही वाचतात. जर योग्य प्रकारे या कपचा वापर करता आला तर हा कप तुम्हाला पूर्णपणे आरामदायी आणि पाळीच्या दिवसात पॅडच्या तुलनेत वारंवार कप बदलण्याची किंवा जास्त काळ राहिला तर शरीराला हानी होण्याची चिंता नसते. आता या कपचे तोटे आणि धोके काय आहेत ते आपण पाहूया. काही महिलांसाठी menstrual cup वापरणं सुरुवातीला थोडं कठीण असू शकतं. योग्य पद्धतीने कप ठेवण्याची आणि काढण्याची कला तुम्हाला शिकावी लागणार आहे. कप व्यवस्थित बसवला नाही तर शारीरिक अडचणी आणि इन्फेक्शनचा धोकाही असतो. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा गुगल आणि यूट्यूबच्या माध्यमातून कप कसा ठेवायचा हे देखील शिकू शकता. कप वापरल्यानंतर स्वच्छतेची काळजी घेतली गेली पाहिजे. त्याला स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं असतं. जर कप नीट स्वच्छ केला नाही तर इन्फेक्शनचा धोका तुम्हाला असू शकतो.
तर मित्रांनो, प्रत्येक महिलेसाठी कप वापरण्याचा निर्णय पूर्णपणे वैयक्तिक आहे. जर तुम्ही कप वापरायचं ठरवलं तर स्वच्छतेची आणि योग्य वापराची काळजीही तुम्हाला घ्यावी लागणार आहे. ज्यांना आरामदायक वाटत नसेल त्यांच्यासाठी अनेक पर्याय बाजारात उपलब्ध आहे. तुम्हाला जर काही प्रश्न, शंका असतील किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट नक्की करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.